नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. आमदार गोपीचंद पडळकर यांनी उमदी एम I D C मंजुरीचे काय झाले ते जनतेला सांगावे, मगच पंचायत समिती व नगरपरिषदेच्या इमारत मंजुरीची जाहिरात करावी, अशी मागणी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष निलेश बामणे यांनी केली आहे.
आमदार आहेत, त्यांनी जी पोस्टरबाजी केलेली आहे की जत तालुक्यामध्ये पंचायत समितीची इमारत बांधली, नगरपालिकेसाठी एवढा निधी आणला, हे सर्व बोगस काम आहे. त्यांच्याकडे जर प्रूफ असेल त्या जागेसाठी, त्या बिल्डिंगसाठी ते प्रशासक मान्यता घेतली असेल तर त्यांनी ते प्रूफ करून जनतेसमोर दाखवावं. जशी विधानसभा निवडणूक लागली त्यावेळी त्यांनी आपल्या तालुक्या जनतेला वेड्यात काढून उमदी एम I D C करू हे जाहीर केलं होतं. आज तागायत इलेक्शन होऊन एक वर्ष होत आलं, त्या उमदी एम I D C कोणतेही काम आजपर्यंत ह्या स्थानिक आमदारांनी कधीही केलेलं नाही. आज जी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे जत शहराची कचराची कुंडी चालू आहे. प्रत्येक चौकात आपण जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी इथे कचरा साठलेला आहे, रोगराई रोगराई पसरली आहे, त्यामुळे जनतेचा जनतेला त्रास होत आहे. त्यामुळे आपण सध्या जर दवाखान्यात जर गेला तर सध्या पेशंट आहेत मलेरियाची, डेंग्यूची. त्यामुळे ह्या विकास पुत्राऐवजी बोगस पुत्र आणि बाहेरचा आणलेल्या उमेदवाराचा जो बोगस कारनामा जनतेसमोर येत आहे हे सर्वांनी पहिला ध्यानात ठेवावं.